Tomorrow. Day.
Good morning friends. तर रात्रीची पार्टी कशी वाटली? बड्डे पार्टी. मस्त चहा घेतलेला आहे, चहाबरोबर कांदे पोहे घेतलेले आहेत आणि छान असं आम्ही कोंबड्याचा मटण बनवायला घेतलेला आहे. त्याच्यासाठी तीन कोंबडे आणले होते, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता इथे बनवलेलं आहे कोंबड्याचं मटण. बाजूला राईससुद्धा तयार झालेला आहे. ती प्रोसेस काय मी दाखवली नाही. गावठी कोंबड्याचं मस्त असं झणझणीत चुलीवरचं मटण. तर विचार केला दरवेळेस काय जसं आम्ही बकऱ्याचं मटण बनवतो ना त्याच प्रकारे कोंबड्याचं मटण, फक्त थोडीशी प्रोसेस जरा वेगळी असते. तर आणि मस्त असा आगरी पद्धतीचा मटण आहे आणि तोही चुलीवरचा छान टेस्टी लागतो तो मटण. आणि आता इथे पाय भाजून घेतलेले आहेत साफ करायला.
मुंग्या साफ करायला घेतले गावठी कोंबड्याच्या.
तर कोंबड्याचे पाय कोणाकोणाला आवडतात, आम्ही त्याला नंग्यासुद्धा बोलतो, पाय डोकी पण बोलतात, म्हणजे डोकं आणि पाय.
पाय पाय बोलते ना मम्मी याला.
तर आता हे घेतलेलं आहे भाजून साफ करायला आणि छान असा उकळतो मटण पाहू शकता. तर मस्त वाटतं आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. तर आपला कोंबड्याचा मटण आता रेडी होत आलेला आहे आणि मी थोडंसं दाखवते तुम्हाला. तर आमच्याकडे प्रत्येक मटणामध्ये बकऱ्याचा बोला का कोंबड्याचा बटाटा हा घालतात, कारण बटाट्याने आपल्या ग्रेव्हीला रश्श्याला छान अशी टेस्ट येते. आणि आपला मटणसुद्धा झालेला आहे रेडी. तर मस्त कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करा आणि सांगा. आणि आता थोडंसं चालू आहे मुलांची मस्ती, कारण आज लास्ट दिवस आहे, सगळे मिस करतील.
जेवण झालं आमचं तयार.
इकडचं वातावरण खूप सुंदर आहे. इथे घेतले मोबाईलवर गाणं लावायला, तर आता गाणं बघूया. कॉपीराईट येतं म्हणून त्याच्यामुळे मग मी गाणं वगैरे थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करते, नाहीतर मग कट करून टाकायला लागतात म्युझिक वगैरे गाणं वगैरे असलं तर. गरमीमुळे बघा मुलं कशी सुस्तावलेली आहेत, कारण सगळ्यांना गरमी होत आलेली आहे आणि वारा पण नाही जरा पण, त्याच्यामुळे खूपच कसरे झालेलं आहे. सगळे आराम करत आहेत.
मावरा घे ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही घे जा मेल्या.
आमच्या मुली मस्त गाण्यावर डान्स करत आहेत, पण आता काय करणार, म्युझिक कटच करावी लागते, नाहीतर कॉपीराईट येतं. तर असं जर नसतं ना तर तुम्हाला छान वाटलं असतं. म्युझिक भरपूर म्युझिक चालू होती आणि म्युझिकही मस्त होत्या आगरी कोळी गाणीमध्ये आणि तुम्हालाही आवडले असतात. जे आता लेटेस्ट जे म्युझिक आहेत तेच चालू होते. तर इथे मस्त टेबल मांडलेले आहे जेवणासाठी आणि आता आपलं जेवण पण रेडी झालेलं आहे. तर असे झोके आहेत सर्वांच्या बाजूला असे झाडांना लावलेले आणि तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवते तिकडचं. मस्त असे सुपारी आणि नारळाची झाडं आहेत. अजून त्यांना खूप झाडं लावायचे आहेत ते बोलत होते, आम्ही विचारलेलं त्यांना, तर अजून पुढे वाढवायचं आहे. आणि एक छोटंसं घर आहे तिथे, म्हणजे ते पडलेलं आहे.
आजचा शेवटचा दिवस आहे, तर ज्याने त्याने एन्जॉय करून घ्यायला घेतलेलं आहे या झोक्यावर. तर सगळेजण बसलेले आहेत या झुल्यामध्ये, पाहू शकता इथे, आणि सगळे मजा घेतात त्या झोक्याची.
जा ना तिकडे आहे ना.
जेवणं झाली आमची तयार, तर इथे टोपं आणायला घेतलेली आहेत आणि इथे मस्त कांदा, टोमॅटो, लिंबू कट करून याच्यावर मस्त चाट मसाला टाकलेला आहे. तर छान असा दिसतो आणि मग तो खाण्यासाठीही टेस्टी लागतो. आजचा वार सोमवार आहे फ्रेंड्स, पण खूप मस्त मज्जा केली आम्ही दोन दिवस, सॅटरडे संडे, आणि आता आजचा मंडे म्हणजे सोमवार आजचा दिवस आहे. तर मुलांची केवढी मज्जा चालू आहे बघा. अजून आमच्या मुली नाचतच आहेत कारण म्युझिक चालू आहे, तर त्यांचा डान्स चालू आहे आणि मी शूट करत आहे. त्यांना माहीत हीच मुलांची मज्जा असते, एन्जॉय असते कसं, आणि आपणही आपणच त्यांच्यासाठी म्हणजे खुशी देऊ शकतो. कॉपीराईटमुळे मला म्युझिक टाकायला जमतच नाही, कारण लगेच माझ्या मोबाईलला म्हणजे आपल्या चॅनलला कॉपीराईट येतं. एकदा चुकी झालेली आहे, डबल डबल नको ती चुकी असं वाटतं, त्याच्यामुळे मी म्युझिक कट करून टाकते.
गाण्यामध्ये शूट करायला घेतलं का मला ज्याचा तो बोलतो कॉपीराईट लागेल, कॉपीराईट लागेल. आता काय करणार, म्युझिकच चालू आहे तर बाहेरचे म्युझिकही टाकू नाही शकत, कारण त्याच्यातही कॉपीराईट येतं. जेवण आमचं थोडं थंड झालं आणि आता जेवण वाढायला घेतलेलं आहे. तर आता इथे जेवण वाढून घेऊया. तर सगळ्यांना प्लेटी वगैरे सर्व केलेल्या आहे टेबलावर, पाहू शकता. आता इथे मी जेवण वाढायला घेतलेलं आहे, भात, भाजी. इथे तांदळाच्या भाकरी तर मिळणार नाही, तर आम्ही ऑब्व्हियसली भातच बनवतो. आणि मटणाचा रस्सा बघा केवढा सुंदर असा दिसतो ना. तर इथे मी जेवण बनवायला घेतलं आणि या दोघीजणी बसले आहेत व्हेज खायला आणि आम्ही सगळं मस्त नॉनव्हेज कोंबड्याचा मटण, तोही गावठी असं घेतलेलं आहे खाण्यासाठी. तर आता अगोदर घेतलेलं आहे मुलांना वाढायला जेवण. ते बोलतात ना जुनं ते सेव सोनं, तसं झालेलं आहे. आत्ता कसं प्रत्येकाच्या घरोघरी गॅसी, तर प्रत्येकाला असं वाटतं चुलीवरचं जेवण असावं, तर तसंच झालेलं आहे प्रत्येकालाच. आम्हाला पण तसंच झालं आहे का चुलीवरचं जेवण हे खरंच वेगळंच लागतं, वेगळी टेस्ट असते त्याची. तर जेवण वगैरे वाढून झालेलं आहे सगळ्यांना आणि जे मुलांची जेवणं वगैरे झाले का मग आम्ही सगळे जेवण करून घेणार आहोत. आणि अजून परत एकदा तुम्हाला असं शूट करून दाखवते. तर रस्सा तर मटणाचा अप्रतिम झालेला आहे आणि मटणही सुद्धा एकदम भारी झालेलं आहे.
आमच्या छोट्या मंडळींना
सगळ्यांना जेवण वाढलेलं आहे आणि एवढी गरमी होते ना, हवा पण नव्हती, जरा पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे जास्त गरमी वाढलेली आहे आणि सगळे बसलेले जेवायला.
कसं वाटलं जेवण Alibaugचा?